Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील खलाटी येथे सालाबादप्रमाणे बहीण भावाची पालखी भेट सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. लखाबाई लक्ष्मीदेवी खलाटी आणि महालिंगराया साळमाळगेवाडी या दोन्ही बहीण व भावाच्या भेटीचा सोहळा अतिशय आनंदात संपन्न झाला. यावेळी गावातील सद्भक्त व यात्रेकरू यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महाराष्ट्रातून व जत तालुक्यातून भक्तांची व ग्रामस्थांनी केलेली गर्दी मोठ्या प्रमाणात होती. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.